नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री swami samarth. स्वामी भक्तांनो, सूर्य गोचर मीन राशीमध्ये चौदा तारखेला होणार आहे. सूर्यानं मीन राशीमध्ये प्रवेश केल्यानंतर अठरा वर्षांनंतर प्रथमच राहू आणि सूर्य यांची युती होत आहे. राहू अठरा वर्षानंतर मीन राशीमध्ये पोहोचला आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये सूर्य आणि राहू नैसर्गिक शत्रू मानले जातात. या दोघांचा स्वभाव एकमेकांच्या विपरीत आहे. अशा स्थितीमध्ये सूर्य राहू युती पाच राशींना अतिशय त्रासदायक ठरू शकते. त्यामुळे पुढील एक महिना या राशीच्या लोकांना फार सतर्क आणि सांभाळून राहावं लागणार आहे. मित्रांनो, मेष राशीच्या लोकांसाठी सूर्य गोचर तुमची आर्थिक स्थिती कमकुवत करू शकतो. पुढील महिना तुमच्यासाठी खर्चाचा आणि अत्यंत व्यस्त ठरेल. तुम्ही या काळामध्ये अनावश्यक वादापासून दूर राहा. डोळ्यासंबंधीचा काही त्रास तुम्हाला होऊ शकतो. विशेष करून डाव्या डोळ्याशी संबंधित त्रास नक्की होईल. एखादं प्रकरण कोर्टात असेल तर हा वाद बाहेरच सोडवणं योग्य ठरणार आहे. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना कठोर परिश्रम घ्यावे लागतील तरच तुम्हाला चांगले गुण मिळतील हे लक्षात असू द्या. आता कर्क राशीवरती देखील याचा प्रभाव पडणार आहे. कर्क राशीच्या लोकांना सूर्य गोचरेमुळे आकस्मिक अशी परिणामांचा सामना करावा लागणार आहे. तुमची होत असलेली कामं रखडणार आहेत, परंतु तुम्ही निराश होऊ नका. स्वतःला प्रोत्साहित करत राहा. तुम्हाला परदेश यात्रेचा देखील लाभ मिळणार आहे. कुटुंबातील सदस्य आणि लहान भाऊ यांच्याशी तुमचे मतभेद होतील. संयमानं तुम्ही काम करत राहा असा सल्ला तुम्हाला माझा राहील. आता कन्या राशीवरती देखील याचा प्रभाव पडणार आहे. कन्या राशीच्या लोकांना सूर्यगोचरच्या प्रभावामुळे फार चढ उतारांचा सामना करावा लागणार आहे. कौटुंबिक वातावरण फार मानसिक तणावामध्ये राहील. मानसिक अशांतीमुळे तुम्हाला जास्त त्रास होईल. एखाद्या विवादाबद्दल सुरू असलेल्या चर्चांना थोडा विलंब होऊ शकतो, परंतु तुम्ही घाबरू नका. या परिस्थितीवर तुम्ही अगदी सहजतेनं मात करू शकाल. त्यानंतर याचा धनुराशीवर देखील प्रभाव पडणार आहे. धनुराशीच्या लोकांना सूर्यगोचर मानसिक अशांतता देणारा ठरणार आहे. कौटुंबिक कलह आणि मानसिक अशांतीच्या कारणानं फार त्रास होईल. तुमचे आरोग्य या काळामध्ये थोडं नाजूक राहील. प्रकृतीच्या बाबतीमध्ये तुम्हाला फार सावध राहावं लागणार आहे. मित्र आणि नातेवाईकांकडून काही अप्रिय बातमी मिळण्याची शक्यता आहे. या काळामध्ये प्रवासामध्ये तुम्हाला सावध राहावं लागणार आहे. कोर्ट कचेरीतील विषय कोर्टाबाहेर सोडवणंच योग्य राहील. वडिलार्जित संपत्ती संबंधीचे जे विषय आहेत ते सुटू शकतात.
आता या गोचरतेचा कुंभ राशीवरती देखील प्रभाव पडणार आहे. कुंभ राशीच्या लोकांसाठी सूर्य गोचर आरोग्याच्या बाबतीमध्ये तुमच्या बाजूने दिसत नाही. या काळामध्ये तुम्हाला प्रकृतीसंबंधी समस्यांचा एकामागून एक सामना करावा लागेल. तुम्हाला औषधांची रिॲक्शनही येऊ शकते. घरामध्ये मतभेदाची स्थिती राहील. तुम्हाला कमी लेखण्याचा प्रयत्न केला जाईल, त्यामुळे आजूबाजूच्या लोकांपासून सावध राहा. विद्यार्थ्यांनीही सांभाळून असलं पाहिजे. तसेच तुम्हाला अधिक सावध राहण्याची गरज आहे. तर मग स्वामी भक्तांनो, अशा पद्धतीनं ही राहू आणि सूर्याची जी युती आहे हा पुढचा एक महिना तुम्हाला थोडा कठीण जाणार आहे, त्यामुळे थोडी सावधता नक्कीच बाळगा. तर मग मित्रांनो, भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.